कदाचित तुम्हाला 2024मध्ये नोकरी मिळणारच आहे म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासमोर आलेला आहे. अदरवाईज मित्रांनो आलतू फालतू व्हिडिओ तर तुम्ही दिवसभर बघत राहता. आता स्किप करायचं का पुढं बघायचं तुमच्या हातामध्ये आहे, कारण लाखो पदे असणार मित्रांनो महाराष्ट्रातील देशातील सर्वात मोठी मित्रांनो ही जी मेगा भरती आहे. 10वी पासवरून जी असणारी 18,000 ते 56,000 मित्रांनो या ठिकाणी वेतन आहे. 2024मधील सर्वात मोठी भरती आणि मराठीमधून तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. 10वी पास फक्त आणि फक्त 10वी पास असेल तरीसुद्धा मित्रांनो ही परीक्षा देऊ शकता. विशेष म्हणजे फीचं काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण परीक्षा एकदा तुम्ही दिली की परीक्षा तुमची रिटर्न मित्रांनो ही फी देत असते. आणि गणित, बुद्धिमत्ता आणि GK फक्त एवढंच विषय आहे. त्यामध्ये मित्रांनो मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण बिलकुल पण करायची तुम्हाला काहीच गरज नसते. एवढी मोठी मित्रांनो ही संधी महाराष्ट्रातील नव्हे देशातील सगळ्यात मोठी, सगळ्यात जास्त पदं असणारी ही भरती मित्रांनो तुमच्या समोर आहे. अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे आहे ते संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर स्किप करू नका आणि ही संधी वाया तर बिलकुल घालवू नका. तुम्हाला जरी वाटलं की ह्या व्हिडिओमध्ये मी काही किचकट भाषा, थोडीशी क्लिष्ट भाषा वाटली तरी बिनधास्त मित्रांनो या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचं आहे. परंतु अट एकच आहे की अगोदर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. अदरवाईज तुमचा आणि माझा मित्रांनो व्हिडिओ किंवा कॉलवरती बोलताना मित्रांनो ताळमेळ राहणार नाही की बाबा तुम्ही काय बोलताय मी काय बोलतोय. त्यामुळं अगोदर व्हिडिओ पहा, त्यामध्ये तुम्हाला कोणता पॉईंट समजला नाही तो मला बिंदास विचारा. पण 10वीवरून ही जी काय भरती तुमच्या नातेवाईकामध्ये, तुमच्या मित्रांमध्ये, सर्वांकडे मित्रांनो ही भरती गेली पाहिजे, कारण ही अशी संधी पुन्हा पुन्हा येत नसते. 1-2 वर्षातून एकदाच ही भरती येत असते. तर ह्या भरतीचा सगळ्यांनी सगळ्यांनी मित्रांनो लाभ घ्या. मित्रांनो आज आपण बोलत आहे रेल्वे भरती ग्रुप डी. हो मित्रांनो, मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर हा आकडा होता मित्रांनो, वॅकन्सीचा आकडा होता 1,03,769. हो मित्रांनो, फक्त 10वी पासवरून हा आकडा होता. या वर्षीचा आकडा पाहून तर तुम्ही चकित व्हाल. तोही आकडा मी डिक्लेअर करणार आहे, परंतु अगोदर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि त्या अगोदर तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की आता एवढी मोठी भरती आहे, हातातून जाऊन तर द्यायची नाही, तर याचं परफेक्ट एकदम टू the point मराठीतून सर्व काही मला कुठं सर्व मार्गदर्शन भेटेल, तर मित्रांनो EXAMWADI या ठिकाणी तुम्हाला सर्व काही मार्गदर्शन ऑनलाईन भेटणार आहे. फक्त 299 मध्ये मित्रांनो तुम्हाला लाईव्ह क्लासेस आहेत, RECORDED क्लासेस आहेत, EBOOK आहे, टेस्ट सिरीज आहे, व्हिडिओ लेक्चर आहे, IMP MP3 GK आहे, सगळंच्या सगळं फक्त 299 मध्ये. रेल्वे भरतीचंच नव्हे तर बाकीच्या जेवढ्या पण सरळ सेवा परीक्षा येतील मित्रांनो, त्या सरळ सेवा परीक्षेचं सुद्धा मित्रांनो फक्त 299 मध्ये तुम्हाला हे सर्व कंटेंट भेटणार आहे. एक वर्ष त्याची VALIDITY आहे. Live plus recorded classes, Marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK सरळ सेवेचे तर भेटतीलच, सोबत रेल्वेचे मित्रांनो math, reasoning, general science, general awareness हे सुद्धा मराठीतून, अस्सल मराठीतून तुम्हाला e book, test series, video lecture, recorded lecture सर्व तुम्हाला फक्त 299 मध्ये ऑफरमध्ये देत आहे. लवकरच ही फी 1999 होते, त्याच्या अगोदर फक्त 299 मध्ये जर घ्यायचं असेल तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या मित्रांनो कंटेंटसोबत या ज्या बॅच आहे रेल्वेची सरळ सेवेची यामध्ये तुम्हाला ॲड करून घेतलं जाणार आहे. तर ही सुद्धा संधी तुम्ही बिलकुल हातामधून घालवू नका. परिपूर्ण to the point A to Z सर्व तुम्हाला या ठिकाणी एकाच ठिकाणी ऑल इन वन बॅचमध्ये भेटणार आहे फक्त 299 मध्ये.
आणि या व्हिडिओमध्ये एकही हवेमध्ये मी कोणतीही गोष्ट बोलणार नाही, सगळे फॅक्टच्या आधारे मित्रांनो, फॅक्च्युअल सगळ्या गोष्टी असणार आहेत, तुमच्यासोबत सगळा प्रूफ असणार आहे. तर सर्वप्रथम आपण बघायचे स्टेज किती असतात. तर मित्रांनो या ठिकाणी कॉम्प्युटर बेस्ड एक टेस्ट असते, त्याचा पण सिलेबस मराठीतून असणार आहे, त्याचं पण कोणते सब्जेक्ट ते पण आपण बघूया मित्रांनो लगेचच. आणि दुसरे असते मित्रांनो फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, त्यामध्ये पण काय काय असतं, एकदम सोपी असते ही टेस्ट, महिला पण सहज पार करू शकतात, पुरुष पण पार करू शकतात. इथं काय पोलीस भरती किंवा आर्मीसारखी भरती नसते, एकदम सोपी साधी, फक्त मित्रांनो वजन घेऊन आपल्याला थोडंसं चालायचं असतं, एवढी टेस्ट असते, ते पण आपण बघूया मित्रांनो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी वयाचा प्रश्न असतो की माझं वय बसेल का नाही, तर काही ताण घ्यायची गरज नाही मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता 18 ते 33 हे 2019ला वय होतं. आता या वर्षी मित्रांनो कोरोनामुळे सर्व रेल्वेच्या परीक्षांसाठी या ठिकाणी 3 वर्ष वाढ केलेली आहे. म्हणजे आपण 36 वर्षापर्यंत जर ओपनमध्ये असाल तर 36 वयापर्यंत आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि जर OBCमध्ये असाल तर 3 वर्ष आहे सूट, म्हणजे 36 + 3 म्हणजे 39 वर्ष प्लस आहे मित्रांनो. प्लस SC ST असाल तर मित्रांनो 41 वयापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. या ठिकाणी भरपूर मोठी वयाची सुद्धा सवलत दिलेली आहे. आणि फीचं तर मी मगाशीच तुम्हाला सांगितलं मित्रांनो, फीचं काहीच टेन्शन घ्यायचं नाही, फक्त सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी 500 रुपये भरायचं ओपन कॅन्डिडेटसाठी मित्रांनो 500 रुपये, परंतु त्यातले 400 रुपये तुम्हाला आहे तसे रिफंड केले जातात. जर तुम्ही परीक्षेला जरी जाऊन बसला फक्त तरी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे 400 रुपये रिफंड होतात. ही वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आहे, त्यामुळे ही काय नवीन नाही की फी तुमची रिटर्न होती की नाही, तर त्याचं काय ताण घ्यायची नाही. आणि हे झालं ओपनसाठी मित्रांनो, म्हणजे ओपनसाठी 500 पैकी 400 रिटर्न भेटले, म्हणजे तुमचे फक्त 100 रुपये या ठिकाणी द्यायचे आहेत. मग बाकी कॅन्डिडेटसाठी मित्रांनो भरताना फक्त 250 भरायचे आहे, त्यातले 250च्या 250 मित्रांनो तुमचे रिफंड होतात, 250चे 250 तुमचे रिटर्न दिले जातात. म्हणजे इथं तुम्हाला तर 0 रुपये फी पडली बघा, फक्त 0 रुपये फी. म्हणजे मित्रांनो फक्त तुम्हाला या ठिकाणी आता परीक्षेला जायचं आहे, अभ्यास करून जायचा आहे, एवढ्या सगळ्या ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासमोर आहेत, एवढे सगळी गव्हर्नमेंट सवलत देत आहे. तुम्हाला सर मग मला सांगा आता मला अभ्यास नेमका काय करू, कसा करू, जर एवढी मोठी संधी आहे तर अभ्यास काय करू, कसा करू. मित्रांनो या ठिकाणी जनरल सायन्स आहे, यामध्ये बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स मराठीतून तुम्हाला वाटणार पण नाही की एवढं अवघड आहे, मी एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सर्व मित्रांनो समजावून सांगणार आहे. त्यानंतर मॅथमॅटिक्सचे सगळे टॉपिक्स आहेत ते पण या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहेत, कोणकोणते टॉपिक, आणि ते पण अगदी बेसिकपासून तुम्हाला सर्व या ठिकाणी दिले जाणार आहे. जनरल इंटेलिजन्स रिझनिंग बुद्धिमत्ता एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सर्वच्या सर्व टॉपिक, ग्रुप डी रेल्वे, कोणतीही रेल्वे परीक्षा असू द्या, पुढं पुढं मी तुम्हाला 12वीवरून कोणकोणते आहेत, TC आहे, त्यानंतर ग्रॅज्युएशनवरून स्टेशन मास्तर आहे, ओके, NTPC under graduate, NTPC मित्रांनो ग्रॅज्युएट, हे सगळे पदं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तर सांगणार. आज फक्त 10वीवरून कोणकोणते आहेत ते या ठिकाणी सांगत आहे. आणि general awareness with current affair हे पण मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण नोट्स प्लस मित्रांनो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड हे सर्व तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. असे 100 प्रश्नाचं मित्रांनो आपल्याला तयारी या ठिकाणी करायची आहे. 90 मिनिट म्हणजे 1.5 तास या ठिकाणी वेळ असणार आहे. याचा बिलकुल ताण घेऊ नका मित्रांनो, सर्व काय तुम्हाला A to Z मराठीमधून आपल्या देणार आहे, कारण परीक्षा मित्रांनो मराठीमधून होणार आहे, ते पण तुम्हाला दाखवत आहे. तर याचे एवढे टॉपिक तुम्हाला करायचे आहेत मॅथचे मित्रांनो, नंबर सिस्टीम, बोडोमास वगैरे हे सगळे टॉपिक तुम्हाला मी A to Z एकदम सोप्या भाषेमध्ये देत आहे.
जनरल इंटेलिजन्सचे पण सगळे टॉपिक मित्रांनो सोप्या भाषेत मराठीत म्हणून अस्सल मराठीमधून देत आहे. जनरल सायन्स असेल, जनरल अवेअरनेस अस्सल मराठीमधून तुम्हाला देणार आहे. आता मगाशी जी बात झाली होती की बाबा ही परीक्षा पास झाल्यानंतर पुढची जी PET म्हणजे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट असते, तर ती नेमकी काय टेस्ट असते ते आपण बघूया. तर एकदम सोपी, जसं की मेल कॅन्डिडेटसाठी थोडं वेगळं आहे, फिमेलसाठी थोडं वेगळं आहे. फिमेलसाठी थोडी सवलत दिलेली असते. तर बघा मेलसाठी किती सोपं आहे की आपल्याला फक्त 35 किलो काय करायचं मित्रांनो, वजन घेऊन 100 मीटर आपल्याला 2 मिनिटामध्ये चालायचं आहे. आता गावाकडे जर तुम्ही बघितलं तर मित्रांनो 40-40 50-50 किलो वजन सहज उचलणारे विद्यार्थी असतात, सहज उचलणारे मित्रांनो युवक असतात. परंतु काही ताण घेऊ नका, जरी तुम्ही शहरामध्ये असाल, जरी तुम्ही एवढं वजन उचललं नसेल, प्रॅक्टिसने हे सहज शक्य आहे. 35 किलो वजन तुम्हाला 100 मीटर घेऊन 2 मिनिटं काय करायचं मित्रांनो या ठिकाणी विदाऊट खाली ठेवता चालायचं आहे. हे तर झालं मित्रांनो. सोबतच तुम्हाला काय करायचं आहे तर या ठिकाणी 1000 मीटर 4 मिनिटामध्ये आणि 15 सेकंदामध्ये काय करायचं मित्रांनो, धावायचं आहे. आता हे झालं पुरुषांसाठी. महिलांसाठी तर त्याच्यापेक्षा सोपं आहे. ओके, कारण या ठिकाणी जर महिलांसाठी बघितलं तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, फक्त 20 किलो वजन 100 मीटर मित्रांनो 2 मिनिटामध्ये चालायचं आहे. सोबतच या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी 1000 मीटर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला 5 मिनिटं आणि 40 सेकंदामध्ये काय करायचं आहे, धावायचं आहे. एवढी सोपी या ठिकाणी महिलांसाठी आणि पुरुष उमेदवारांसाठी पण आहे. आता तुम्हाला जर समजा वाटत असेल की नाही नाही मला हे फिजिकल वगैरे नको, तर मग तुम्हाला 12वी जर झाला असेल तर तुमच्यासाठी बाकीचे पण चान्सेस आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते पण सांगणार आहे की काय काय चान्सेस आहेत. ओके, TC कसं व्हायचं आहे, स्टेशन मास्तर कसं व्हायचं आहे, क्लर्कचे ऑफिशियल ACमध्ये बसून जॉब कसे करायचे आहेत. पण ते कोणासाठी, 12वी झालं पाहिजे त्यासाठी आणि ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला त्या संधी. जर 10वी झाला असेल तर मग मात्र तुम्हाला हे करावंच लागेल, याला पर्याय नाही. कारण ऑफिसमध्ये बसून जर जॉब करायचा असेल तर मग 12वी पाहिजे, त्याला ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. ओके, 10वीवरून, कारण त्याला पण जागा थोड्या कमी असतात, ह्याला जागा लाखोंच्या तुलनेमध्ये असतात. हे पण तुम्हाला वारंवार सांगतो आहे. तुमच्यापासून कोणतीही गोष्ट मित्रांनो लपवून ठेवायची नाही, सगळे A to Z fact तुमच्यासमोर आहेत. तर तुम्ही म्हणाल मराठीमधून असते कसं काय बाबा, ते पण सांगा. फॅक्टच्या आधारे तुम्ही तोंडी तर सांगता, परंतु आम्हाला फॅक्टच्या आधारे सांगा. तर तुम्हाला चॉईस दिलेली आहे मित्रांनो लँग्वेज निवडायची. एक म्हणजे तुमचं इंग्लिश तर डिफॉल्ट लँग्वेज असतेच असते, सोबत तुम्हाला या ठिकाणी मराठी पण लँग्वेज दिली असते, हे लक्षात ठेवा. इंग्लिशसोबत तुम्हाला बाकीच्या पण भरपूर लँग्वेज आहेत, परंतु आपल्यासाठी मराठी आहे हे आपल्या खूप अभिमानास्पद आहे आणि आपल्या फायद्याचं आहे की आपण मराठीमध्ये, अस्सल मराठीमध्ये प्रत्येक प्रश्न, प्रत्येक अक्षर तुम्हाला या ठिकाणी मराठीमध्ये भेटणार आहे. तुम्ही म्हणाल 10वी पण ते कुठं आहे 10वी लिहिलेलं, तर या ठिकाणी आपण बघू शकता 10वीवरून तुम्ही मित्रांनो या ठिकाणी फॉर्म भरू शकता. फक्त 10वी पास असेल तरी फॉर्म भरू शकता. त्याच्यासोबत तुमचं जर ITI झाला असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, हे सुद्धा लक्षात ठेवा. वय 18 ते 33 प्लस कोरोनामुळे 3 वर्ष वाढ, म्हणजे या ठिकाणी 36 वाढ, प्लस तुम्हाला जर OBCमध्ये असाल तर अजून 3 वर्ष सवलत, प्लस तुम्ही जर SC STमध्ये असाल तर OBC plus या ठिकाणी 2 वर्ष. या ठिकाणी जर आपण बघितलं तर एक SC STसाठी 41 वर्ष आणि जर या ठिकाणी OBCमध्ये असाल तर 39 वर्षापर्यंत तुम्हाला सवलत आहे आणि ओपनमध्ये असाल तर मित्रांनो 36 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. मग तुम्ही म्हणा सर हे 2024ची जाहिरात कधी येणार आहे, तर आत्ताच मित्रांनो 10 तारखेची, हो मित्रांनो 10 एप्रिलची आत्ता लेटेस्ट 10/4/2024 रेल्वेने डिक्लेअर केलेलं मित्रांनो या ठिकाणी अजून एक नोटिफिकेशन जाहिरात कधी येणार त्याच्याबद्दलचं हे नोटिफिकेशन तुमच्यासमोर आहे. आत्तापासून तुम्हाला 4 महिने फक्त वेळ आहे मित्रांनो, 4 महिने तसं पाहिलं तर भरपूर आहे, परंतु आज सुरुवात केली तर, अदरवाईज अजून लेट सुरुवात केली तर मग अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळे आत्ता लगेचच तुम्ही आज व्हिडिओ संपला की मित्रांनो लगेचच आपल्या बॅचला पण जॉईन व्हा आणि अभ्यासाला आपल्या चालू करा, कारण मराठीमधून एवढ्या कमी फीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण एकमेव आहे की तुम्हाला एवढ्या कमी फीमध्ये रेल्वे प्लस सरळ सेवा दोन्हीचं कंटेंट, दोन्हीचे सब्जेक्ट, दोन्हीचे लाईव्ह क्लासेस, RECORDED classes तुम्हाला देत आहे. मग कधी बाबा कधी येणार जाहिरात, कधी म्हणजे अप्लाय कधी करायचं आहे ते आपण या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी जुलैमध्ये तुमच्या व्हॅकन्सी डिक्लेअर होतील. आता मी तुम्हाला अंदाजे व्हॅकन्सी पण सांगणार आहे. अंदाजे म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टनुसार मिळालेले वॅकन्सी पण तुम्हाला सांगणार आहे किती येऊ शकतात. तर जुलैमध्ये ॲक्च्युअल वॅकन्सी तुम्हाला भेटणार आहेत. ऑगस्टमध्ये या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. सप्टेंबरमध्ये मित्रांनो तुमची परीक्षा असणार आहे आणि 30 सप्टेंबरला सगळी प्रोसेस तुमची कंप्लीट होणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ओके, हे झालं रेल्वे 1साठी. रेल्वे 1 म्हणजेच या ठिकाणी RRB group D ह्याला म्हटलं जातं. रेल्वे लेवल 1 म्हणजे RRB group डीच्या वॅकन्सी आहेत. आता बाकीचे जूनमध्ये पण येणार आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन मगाशी तुम्हाला सांगितलं ACमध्ये बसून जो जॉब असतो, ओके, तर त्याच्यासाठी जूनमध्ये या ठिकाणी मित्रांनो तुमची परीक्षा असणार आहे. एप्रिल मेमध्ये या ठिकाणी तुमची वॅकन्सी येण्याची शक्यता आहे. मे जूनमध्ये जाहिरात येणार आहे, जूनमध्ये परीक्षा चालू होणार आणि 30 जूनला तुमची परीक्षा या ठिकाणी त्या ठिकाणी कंप्लीट केली जाणार आहे. त्याचा प्रति मी सेपरेट व्हिडिओवरती बनवतो, परंतु सध्या खाली जे तुम्हाला दिसत आहे तर हे जे खालच्या डेट आहेत तर ह्या डेट तुमच्यासाठी रेल्वे ग्रुप डीसाठी very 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 important आहेत. आणि RTIमधून मिळालेल्या माहितीनुसार जर आपण या ठिकाणी बघितलं लेवल 1च्या जर या ठिकाणी वॅकन्सी बघितल्या तर मित्रांनो 2,36,902 एवढ्या वॅकन्सी आहेत. गेल्या वर्षी 1 लाख वॅकन्सी आल्या होत्या, आता 2,36,000 एवढ्या रिक्त वॅकन्सी आहेत. मग यातल्या निम्म्या जरी वॅकन्सी आल्या तर मित्रांनो 1 लाख प्लस वॅकन्सी होऊ शकतात. त्यामुळे ही संधी आपण गमावू नका. ओके, इलेक्शन पण तोंडावरती आहे, त्यामुळे या वॅकन्सी डिक्लेअर होणं जास्त काय मित्रांनो या ठिकाणी हे कठीण नाही. आणि एवढ्या जर वॅकन्सी असतील तर निम्म्या जरी वॅकन्सी आल्या, 2,36,000पेक्षा निम्म्या जरी आल्या तर मित्रांनो या ठिकाणी अभ्यास करणाऱ्या प्रत्येकाला या ठिकाणी आपलं या ठिकाणी करिअर होऊ शकतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. फक्त आपण या ठिकाणी काय करायचं, आत्तापासून अलर्ट व्हायचं आहे. तुम्हाला वाटतं की नाही सर मला आत्ता लगेचच एखादा फॉर्म भरायचा आहे रेल्वेचा 10वीवरून, तरीसुद्धा मित्रांनो तुमच्यासाठी ही जबरदस्त एक संधी आहे. दुसरी एक संधी ती म्हणजे RPFची रेल्वेमध्येच, ही पण मराठीतून परीक्षा आहे. तर 15 तारखेला मित्रांनो म्हणजे उद्याच या ठिकाणी जाहिरात एक धडकणार आहे, जे की RPFची असणार आहे. ज्यामध्ये जर आपण बघितलं मित्रांनो त्यांनी न्यूजपेपरमध्ये एक शॉर्ट नोटिफिकेशन पण दिलेले आहे की बाबा 15 तारखेपासून या ठिकाणी फॉर्म सुरू होत आहेत, 14 मेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर ही पण आपण एक संधी आहे, ज्यांना रेल्वे पोलीस व्हायचं आहे तर त्यांच्यासाठी पण ही एक संधी आहे. तर ही पण संधी तुम्ही आजमावू शकता. या ठिकाणी जर आपण बघितलं 21,700 याला वेतन आहे मित्रांनो, तर हे पण जबरदस्त पोस्ट आहे. याची पण तुमची तयारी मित्रांनो आपल्या या 299च्या बॅचमध्ये परफेक्ट करून घेतली जाणार आहे. मराठीतून हा संपूर्ण सिलेबस असणार आहे, तर याची पण तुम्ही तयारी करू शकता. याची पण फी रिफंड होणार आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे. त्यामुळे याची पण फीचं ताण घेऊ नका, ही पण फी तुमची रिफंड केली जाणार आहे रेल्वेतर्फे. तर आपल्याला मित्रांनो नोकरी पाहिजेच आहे तर उगाच आलतू फालतू रील्स बघण्यात आपला वेळ घालवू नका, इतर ठिकाणी फालतूपणा करण्यामध्ये वेळ घालवू नका, कारण ही वॅकन्सी वारंवार येत नसतात. खूप मेहनतीने खूप मित्रांनो या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पण या ठिकाणी आंदोलन केली होती, त्याचाच परिणाम म्हणजे रेल्वेने सर्व टाईम टेबल वगैरे डिक्लेअर केलेलं आहे. त्यानुसार पाठीमागे ALPच्या झाल्या, टेक्निशियनच्या झाल्या, आता मित्रांनो फक्त नॉन टेक्निकलच्या राहिलेल्या आहेत. 10वी 12वी ग्रॅज्युएशनवर भरपूर जागा आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण TCचा जॉब कसा असतो, त्याची वॅकन्सी काय असते, अभ्यास कसा आहे ते संपूर्ण माहिती पाहूया. त्यानंतर स्टेशन मास्टरचा पाहूया, NTPC under graduate त्याच्यावरती मित्रांनो व्हिडिओ बनवूया. सध्या 10वीवरून बनवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आपल्या इतर मित्रांपर्यंत, पाहुण्यारावळ्यांपर्यंत, जे पण 10वी विद्यार्थी झालेले आहेत त्यांच्यापर्यंत मित्रांनो व्हिडिओ पोहोचवा, हे तुमची जबाबदारी आहे. आणि जर तुम्हाला सरळ सेवा रेल्वे माझ्यासोबत तयारी करायची तर 299 फक्त मित्रांनो तुमच्यासाठी ही ठेवलेली आहे. तर याचा नक्की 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 तुम्ही काय करा मित्रांनो, लाभ घ्या. सरळ सेवा प्लस रेल्वे एवढ्या कमी फीमध्ये महाराष्ट्रामध्ये कुठंही कुठंही मित्रांनो एवढं क्वालिटी एज्युकेशन तुम्हाला भेटणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला यामधून देतो. नक्कीच तुम्ही 7248930176 याला अधिक माहितीसाठी काय करायचं आहे, संपर्क साधायचा आहे. या व्हिडिओमध्ये काही जर तुम्हाला वाटलं की समजलं नाही तरी बिंदास EXAMWADIचा जो व्हॉट्सअप नंबर आहे व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा 7248930176ला. तुम्हाला संपूर्ण सविस्तर अजून जे पण तुमच्या शंका असतील त्या निरसन केलं जाईल. धन्यवाद. नवीन असाल तर चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईकसुद्धा नक्की करा.